धर्म करा, धर्म करा, धर्म पांडवाने केला, धर्म पांडवाने केला, अंगी देव राबविला. धर्म करा, धर्म करा, धर्म पांडवा. ओ सर, ओ सर, ओ सर, ओ सर, ओ.
आओ.
अहो, 10 रुपये द्या.
10 रुपये?
वडापाव खायचा हो, वडापाव खायचा आहे, चालता येत नाही.
अरे बापरे.
चालता पण येत नाही मला.
ओ बाबा, गाडीला हात नका लावू, गाडी घाण होईल.
अहो, नाही होणार हो.
ओ बाबा, ऐक.
गाडी पुसून देतो.
होय, हात नको लावू.
गाडी पुसून देतो सर.
तुला ऐकायला येत नाही का?
10 रुपये द्या, 10 रुपये द्या सर.
गाडीपासून लांब.
10 रुपये.
लांब, लांब, लांब. हात नको लावू मला.
10 रुपये द्या.
अरे, नवी गाडी आहे. काय मूर्ख माणूस आहे हा.
हो सर, फक्त 10 रुपये मागितले हो.
अरे, तिकडे सरक ना जरा.
चप्पल पण घ्यायची
अरे, माझी गाडी खराब होती.
नाही होणार हो.
देतो पैसे मी देतो. इकडे, इकडे. गाडीपासून इकडे जरा.
बूट बी चोरले माझे कोणीतरी. एक चप्पल आणि एक बूट आहे. सर, 10 रुपये द्या हो.
अरे देवा, कुठला आहे तू भिकारी?
अहो, तेव्हा भिकाऱ्याला कुठलं गाव हो? तुम्हीच माझे मायबाप, तुम्हीच माझे भाऊ.
तुम्ही ना उठा पहिले.
तुम्हीच माझे छोटे भाऊ.
अहो, एका पायात चप्पल, एका पायात बूट.
ओ, अहो, बूट पण घ्यायचे. बूट घेऊ का चप्पल घेऊ, सांगा तुम्हीच.
अहो, तुमचे हातपाय चांगले, थोडं काम करा तुम्ही.
अहो, काय पाप केलं होतं मी?
तुम्ही उठा.
ओ सर, तुम्ही काय पुण्य करेल हो?
अहो, मला गाडी काढायची, तुम्ही उठा बरं पटक्यान.
तुम्ही काय पुण्य केले? तुमचं काय रुबाब, लॉकेट गळ्यात.
अरे बाबा, काय उठायचं नाही.
टोपी देता का मला टोपी?
ए बाबा, तुला काय लागत आहे?
अहो, 10 रुपये वडापावला.
10 रुपये लागत आहे ना?
हा.
हा, थांब, देतो, देतो, थांब.
द्या, द्या, द्या.
थांब.
जास्त द्यायची इच्छा आहे का?
गडबड करू नको, जास्त बडबड करू नको.
द्या लवकर.
गाडीला खेटू नको, तिकडे लांब बस, देतो.
गाडी पुसून देऊ का?
नको, नको, नको.
देव तुमचं भलं करील हो. फक्त 10 रुपयाची मागणी आहे, द्या 10 रुपये.
धरा.
10 रुपये द्या फक्त. द्या, द्या, द्या.
20ची नोट आहे.
असू द्या, असू द्या हो.
अहो, तुम्ही सरका ना इकडे गाडीपासून.
अहो, द्या, 20 रे, द्या हो.
तुम्हाला किती वेळा सांगितलं, गाडीपासून लांब व्हा, मी पैसे देतोय.
गाडी पुसून देऊ का? 50 रुपये द्या फक्त.
तुम्हाला किती वेळा सांगितलंय?
हा.
गाडी पुसायची गरज नाही, मी पुशील.
द्या, द्या, द्या.
10 रुपये द्या परत.
अहो, दोन वडे घेतो, लई भूक लागेल. 20चे दोन वडे घेतो, द्या. द्या, द्या, द्या.
धर.
द्या, टाका याच्यात. त्या बा, 3च रुपये झाले सकाळचे फक्त.
बरं, बरं, निघ पहिले.
भाना भाना वास येतो अंगाचा.
ज्याने धर्म नाही केला.
याला गाडी कुठं काळी कुळी तर नाही झाली? एक तर नवी कोरी गाडी घेतली म्या, चांगली धुतली, लागला लगेच गाडीवर लोळायला.
बाई, या माणसाला बायकोची काळजीच नाही. कधी येतो काय माहिती आता. काही माणूस आहे, गाडी दिसा नाही एक पण. लग्नाच्या आधी तर लय माझ्या माग माग गोंडा घोळायचा, आता काय झालं काय माहिती. लई माणूस खरंच लय स्वार्थी. कधीचा फोन केलाय, अजून यायचा पत्ता नाही. एक हे गाव आहे असं आहे ना, तर एकही गाडी नाही इकडे यायला. तेवढी एक बस येते फक्त, त्याच्यावर गाड्याच नाही. तर उन्हाचा कर एवढा झालाय का बस रे बस, काय करावा.
हो मॅडम, 10 रुपये द्या ना.
कशाचे 10 रुपये?
10 रुपये द्या मॅडम, लय भूक लागली हो, लय भूक लागली, 10 रुपये द्या.
लांब बोले थोडं.
अहो द्या हो 10 रुपये, लांब बोलतो पण द्या, 10 रुपये द्या.
अहो, माझ्याजवळ पैसे नाही.
अहो द्या हो मॅडम, द्या मॅडम. चप्पल घ्यायची मला, या बाई, मला चप्पल नाही राहिली, तुमची चप्पल देता का? चप्पल द्या, 10 रुपये नका देऊ, चप्पल द्या. हे बूट फेकून देतो मी.
हो, काय करू राहिले तुम्ही?
अहो एक बूट हरवलं, एक चप्पल हरवली.
मग मी काय करू?
अरे देवा, काय पाप केलं होतं मी मॅडम, द्या ना. हो मॅडम.
अहो, माझा नवरा येऊ राहिला मला घ्यायला, मी त्याला त्याचीच वाट पाहू राहिले कधीची.
अहो अहो तुमचा नवरा लवकर येईल, दान धर्म करा ना अगोदर.
एवढं ऊन झालंय. माझ्याजवळ काहीच नाही.
अहो 10 रुपये द्या मॅडम, नाही म्हणा नको, पाया पडतो तुमच्या, द्या.
नका नका, पाया नका पडू तुम्ही.
पाया पडतो ना.
तुम्ही लांब राहा ना माझ्यापासून. हो.
अहो मॅडम द्या, भूक लागली, 10 रुपये द्या.
तुम्ही कुठून आले?
अहो भिकाऱ्याला कुठलं गाव असतं? तुम्हीच माझे मायबाप, तुम्हीच आमची मॅडम, तुम्हीच माझी मुलगी, तुम्हीच माझी आई मावशी, द्या.
अहो, माझ्याजवळ खरंच पैसे नाही द्यायला तुम्हाला.
द्या द्या द्या, भाकर असेल भाकर द्या.
भाकर खाऊन घेतली मी, भाकर नाही.
अहो ज्याने धर्म नाही केला त्याचा जन्म व्यर्थ गेला मॅडम.
अजून एवढा आवाज निघतो, तुम्ही काय उपाशी आहे का?
अहो खरंच उपाशी हो, खरंच उपाशी आहे. आवाज निघतो म्हणजे भूक लागली म्हणून आवाज निघू राहिला. द्या, मला चक्कर पण येऊ राहिले.
का हो काका? हो, असं काय करते?
छत्री तुमच्याकडे छत्री असेल, छत्री द्या ना, द्या काहीतरी द्या, काहीतरी द्या, मला छत्री द्या.
छत्री नाही. ते काय आहे तुमच्याकडं?
काही नाही, हे
तुम्ही भिकारी असून फोन पे घेऊन फिरत आहे?
फोन पे माझं अकाउंट आहे.
युवा
टाका टाका, 100 रुपीज टाका, 100 रुपीज टाका.
आपण तुम्ही भिकारी आणि तुमच्याकडे फोन पे कसं काय आलं?
अहो ठेवा लागतं, जमाना बदलला, भिकारी पण बदलले.
मग हात पाय धडधाकटी काम करा ना असे.
नाही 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 नाही, हे बाय चालता येत नाही, ह्या बाई इथं जखम झालेली आहे, जखम झालेली आहे मॅडम.
हो का?
द्या द्या द्या
लोकांना पुढं लोटांगणा घालून तुम्हाला कोणी भीक देईल का?
द्या, 500 रुपये द्या, दवाखान्यात जातो मग.
हा, तुम्हाला 500 देते, मी बघ भीक मागायला लागते.
हो मॅडम द्या, हो द्या ना, द्या, तुमच्या पाया पडतो, द्या, पाया पडतो, काहीतरी द्या,
आम्ही कळा कळा करीतोय. काय चाललंय तुमचं? नका पडू पाया. ए बाई, काय माणूस आहे हा, नवरा या ना, एक तर कोणीच नाही.
द्या काहीतरी द्या, हो द्या द्या.
हा, हा, भाऊ. नाही नाही नाही, माझ्या मागं नका लागू, तुम्ही जा नाही तर आता चप्पल पाहिली कशी नाही सांगितलं ना.
हो मॅडम, अहो चप्पल काढतात का?
तुम्ही नेमके भिकारीचे का कोणी असं लफांगे आलाय?
नाही ना, नाही ना मॅडम, लफांगे कसला, पोटाला भूक लागली.
नाही, तुम्ही जा बाबा, माझा नवरा नाही, माझा नवरा येऊ राहिले, मला जायचं, तुम्ही जा बाबा.
तुमच्या देखत वडापाव घेतो, द्या. हो द्या द्या, हो द्या.
तुमच्या पाया पडते, तुम्ही जा.
टोपी तरी द्या मला, टोपी काहीतरी द्या.
हा टोपी माझ्या नवऱ्याने दिली मला घेऊन.
द्या, मी काहीतरी घेतल्या, काहीतरी घेतल्याशिवाय जाणार नाही.
तुम्ही लांब राहा पहिले. माझ्या अंगावर कुठे येऊ राहिले तुम्ही?
द्या लवकर, द्या द्या.
तुम्ही एवढे धडधाकट उभे राहिले आणि तुम्हाला कसली भीक देऊ? काम नाही करता येते का?
अहो चालता येत नाही, चालता येत नाही.
हा का? मग भीक कस काय मागत येणार ते?
हा, असंच लंगडत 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 मागतो.
अहो काम धंदा करायचा, फुकट कोण देईल तुम्हाला?
कामाला कोण नाही ठेवीत, चांगल्या चांगल्याला कामं भेटाना. राहिलो होतो एका हॉटेलीमध्ये कामाला, दुसऱ्या दिवशी त्यांनी हुसकून दिलं. कब्बशी फुटली होती फक्त कब्बशी माझ्याजवळून, म्हणून आता तुम्ही 10 रुपये द्या.
माझ्याकडे 10 रुपये नाही बाबा, मी नाही देणार. आम्हाला ते 10 रुपये कमवायसाठी किती कष्ट घ्यावं लागत माहिती का? उन्हात अनात कवाची उभी राहिली मी, माझ्या नवरा अजून येईना, कवाची बस मधून उतारली मी.
अहो अहो द्या ना मॅडम, मला घरामध्ये गाडना काळी कोणी घेणार नाही बरं.
तेच पैसे कमा, आम्हाला काही ठोकरी खावं लागत आहे. नाही आमच्याकडे पैसे.
अहो द्या काहीतरी द्या. हो सिस्टर, अहो द्या ना.
हा सिस्टर, मी तुमची बहीण आहे का?
अहो 10 रुपये द्या ना.
अहो नाही, तुम्ही का मागं काही खजिना ठेवायला दिलाय का?
अहो 10च मागितले ना फक्त.
ए बाबा नाही सांगितलं ना.
अहो द्या हो,
अरे बाबा नाही, आता काय सांगू?
तुमच्या पाया पडू का?
हा पडा मग काय आता.
मी डोकं आपटून टाकेल तुमच्या पायावर, फुकट लोक गंमत पाहतील. मग द्या 10 रुपये द्या,
तुम्ही येडे का हो माझ्या मागे लागले?
10 रुपये द्या, 10 रुपये.
ए बाबा नाही सांगितलं ना.
अहो 10 रुपये द्या.
माझ्या नवरा आला का तुम्ही त्यांच्याशी बोला.
अरे देवा, काय पाप केलं होतं, 10 रुपये दे ना मला.
ते बघ बाबा आले, ते बाबाचं नाव सांगून देऊ का?
द्या ना 10 रुपये द्या ना.
अय बाबा जाय बाबा, तू आता नादाला वय.
अहो 10 द्या ना फक्त, मी काय 10,000 मागितले का?
माझ्या जवळ येऊ नका, एक आंघोळ करेल का नाही, लांब व्हा.
अहो द्या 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 पटकन द्या ना मग, द्या लवकर, लय घर हिंडायचे मला अजून.
हा देते, दम काढ दम काढ. धर हे 10 रुपये आणि जा बरं एकदाशी.
कल्याण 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 कल्याण.
हा कल्याणच आहे माझं. काय अशी एक एक भिकारी होते काय माहिती, कुठून येते कुठून नाही, हे कधी येते काय माहिती. मर्दे मी जाते नेऊन येते, अजून एखादा यायचा.